ताराचे पायदान.
ताराचे पायदान नाही.
बंद करा रे, ठेवा. काय काम चाललंय का? काम चालू आहे म्हणून बंद केलं का? हो मग. बुलंद तोफ, चिलखत, राजपत्र, प्राईम मिनिस्टर, चिलखत म्हणजे चष्मा लो. चिलखत बघा, बुलेट प्रूफचे जनक शिवाजी महाराज.
कुठे आहेत?
त्यांनी चिलखत बनवलं, त्यांना म्हणून बुलेट प्रूफ बनवलं ना हाजी.
जॉकेट.
हा मग.
हे घालून ते लढाई करत होते ना.
हे घालून त्याचं काय नाव?
गोळ्या नव्हत्या लागत हे घातल्यावर.
तलवारीचं कापत नव्हतं.
चिलखत, हस्त कवच.
कापतं का नाही म्हणून तलवार मारायला सांगितलं, मारून बघितली त्यांच्यावर.
अफजल खानानं कसं मारायला डाव केलं होतं.
लोह्याचे बनवले, लोह्याचे.
लोह्याचीच आहे, ताराची ती.
ते ताराचे, लोह्याचे.
जीवा माल्याची आहे दोन आता.
महाराजाची तलवार आहे.
नाही नाही, महाराजाची नाही ही. जीवा
हस्त कवच ते काय हाताचे होते का?
नाही नाही, हे तलवारीची अशी लावायची ती.
नाही.
हे दोन हातात अशी टाकायची असते ती.
हो, तेच तर ते. चिलखत का नाही?
ती कट्यार आहे कुपन, जे अफजल खानाचं पोट फाडलं होतं.
नाही, अफजल खानाला मारलं होतं.
किती मोठी राहत होती ते, कसे कसे.
अफजल खानाला मारलं होतं ना ह्याच खंजरनं.
पुरंदराच्या पायथ्याशी.
हा, अफजल खानाला मारलं होतं.
नाही, याच्यात किती वजन होत असेल त्याच्या वस्त्राचा.
मग.
मग त्यांच्या ते याचं, मग ते, मग हे दोन.
अफजल खानानं फाशीला बोलवलं होतं, म्हणजे शिकारी होता. त्याला मी फाशीत जातीने मारलं होतं.
हे बघा भाले पूर्वकालीन. वाघनखं वापरले नाही, वाघनखं फक्त पाठीला लावले कट्ट्यारनी कुपननी.
असं असे पकडलं, असे असे होते ते, आणि असं मारलं.
त्याला तीन ब्लेड असतात. तिथून अफजल खान पळत सुटला पुढं. संभाजी कावजीन त्याचं मुंडकं कापून परत बनवून रायगडावर नेलंय.
त्या काळातले.
या काळातले.
त्याचे नाही आहे, त्यांच्या काळातले आहे. त्यांचे यूज केलेले.
इंग्रजी रायफल त्या काळातली.
हा, आणि त्या गोळ्या.
गोळ्या. हे बघा तलवार.
शिवाजी यूज करत होते ते हे सगळ्या वस्तू सगळ्या.
मेवाडी तलवार, शिरोली तलवार, तलवारी बी वेगवेगळ्या होत्या.
अशी तलवार बनवून आपण केक कापून.
वीर तलवार.
ते जेव्हा होते तेव्हा तर कोणीच नाही, जेव्हा
पोलाद असे बनवलं आहे. काही जुन्या बी असतील, एखादी जंग लागलेली बघून बनवली पर्यटन लोकांसाठी.
सगळं ठेवा, इतक्या दिवसाचे ठेवून ठेवून जंग नाही लागले असतील का? पाणी नाही लागे ना.
पाणी नाही लागत. नायट्रोजन साफ करत असतील ना, नायट्रोजन गॅसने जसं तसं.
महाराज की तलवार कोणती ही वाली आहे ना?
हा, अशी एक लांब होती महाराजांची.
हा, आणि अशी एक अशी.
महाराजांची तलवार तिकडे घेऊन गेले ना ते इंग्रज, इथं नाही ती. ते तर आपलं मराठा सरकार आणायचे किती प्रयत्न करतो, मानत नाही ते. अमित शहा म्हणतात आम्ही महाराजांची तलवार घेऊन येऊ. का असं आणताय ते?
हे का?
तलवारी. हे सुमित म्हणतोय महाराजांची तलवार आहे का? मला महाराजांची तलवार तर इंग्रज घेऊन गेले तिकडे, त्यांच्या तिथे वस्तू संग्रहालयात ठेवलाय. आपली सरकार आणायची म्हणताना आणतच आहे अजून.
ते नाही दिसली ते घोरपडीचे तो गडावर फेकत किल्ल्यावर चढत.
आजी ते घोरपड नव्हती.
नाही, ते घोरपडीचे ते लाभ ते.
ते अडकवायचं.
हो, किल्ल्यावर ते चढत ना, ते नाही दिसून राहिली.
हा, दोर,
तिला काहीतरी म्हणतात ना, माझ्या लक्षात नाही.
गड म्हणतात त्याला, नाही का?
गोळ्या.
तो लाइक कीजिए, शेयर कीजिए, सब्सक्राइब कीजिए और बेल आइकन दबाने को मत भूलिएगा.